जय हिंद. अफजल खानाच्या वधानंतर आदिलशाह भयंकर चिडला होता आणि या पराभवाचा सूड घेण्यासाठी त्याने शिवाजी महाराजांना मारायला सिद्दी जोहरला स्वराज्यावर पाठवले. अफजल खानाचा मुलगा फजल खानसुद्धा बापाच्या वधाचा सूड घेण्यासाठी सिद्दीबरोबर निघाला. सिद्दी जोहर शूर पण क्रूर होता. त्याची शिस्त कडक होती. त्याने पन्हाळगडाला चौफेर वेढा घातला. शिवरायांना गडातच कोंडले. पावसाळ्याचे दिवस जवळ आले होते. पावसाळा सुरू झाला की सिद्दी जोहर वापस जायला निघेल असे शिवरायांना वाटले. पण पाऊस सुरू होताच त्याने वेढा अधिकच कडक केला. गडावरची शिदोरी संपत आली. आता काय करावे? शक्तीचे काम नाही, तेव्हा युक्तीने सुटका करून घेण्याचे शिवरायांनी ठरवले. लवकरच हा किल्ला तुमच्या स्वाधीन करतो असा निरोप शिवरायांनी सिद्दी जोहरला पाठवला. सिद्दी जोहर खुश झाला आणि त्याने ते कबूल केले. बेडचाच्या कामाने सिद्दीचे सैनिक कंटाळले होते. शिवाजी शरण येत आहे हे ऐकून त्यांना आनंद झाला. खाणे पिणे, गाणे बजावणे व हुक्कापणी यात ते दंग होऊन गेले. शिवरायांनी वेढ्यातून निसटून जाण्यासाठी एक युक्ती काढली आणि दोन पालख्या सज्ज केल्या. एकीतून शिवराय अवघड वाटेने बाहेर जाणार आणि दुसऱ्या पालखीतून शिवरायांचा वेश धारण केलेली व्यक्ती राजदिंडी दरवाज्यातून बाहेर पडणार आणि दुसरी पालखी शत्रू सैन्याला सहज दिसणार असल्याने ती पकडली जाणार आणि शिवाजी राजाच पकडल्याचे समजून शत्रू जल्लोष करणार. एवढ्यात शिवराय अवघड वाटेने निसटून जाणार अशी ती योजना होती. त्यासाठी एक बहादूर तरुण तयार झाला. तो दिसायला शिवरायांसारखाच होता. त्याचे नाव होते शिवा काशिद. शिवरायांच्या सेवेतील केशभूषा करणारा तो सेवक होता. शिवा काशिद मोठा धाडशी आणि चतुर होता. ठरल्याप्रमाणे शिवाजी महाराजांची पालखी राजदिंडीच्या बाहेर पडली. रात्रीची वेळ होती. धो धो पाऊस पडत होता. तरीही शत्रूचे काही सैनिक पहारा देत होते. त्यांनी ही पालखी पकडली. शिवाजी राजाच पकडला असे समजून त्यांनी ती पालखी सिद्दी जोहरच्या छावणीत नेली. तेथे जल्लोष सुरू झाला. दरम्यान शिवराय दुसऱ्या अवघड वाटेने गडाबाहेर पडले. सोबत बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांचे निवडक सैनिक होते. सोबत बांदल देशमुख यांची फौजही होती. इकडे थोड्या वेळाने शिवा काशीदचा डाव उघडकीस आला. तेव्हा सिद्दीने संतापून शिवा काशीदला तत्काळ ठार केले. शिवरायांसाठी, स्वराज्यासाठी शिवा काशीदने आत्मबलिदान केले. तो अमर झाला. जय हिंद.